मी दोनशे बारा पर्वती विधानसभा मतदारसंघातून लढले. नागरिकांमध्ये यावेळेस प्रचंड असंतोष होता आणि आत्ताच्या ज्या आम आमदार निवडून आलेल्या आहेत या निवडून येण्याची कुठेही शाश्वती नव्हती. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष होता आणि असं असताना सुद्धा आमच्या सगळ्यासमोर एवढा मोठा प्रश्न आहे की या निवडून कशा आल्या, कारण नागरिकांचे आम्हाला स्वतःहून फोन येत आहेत. आज ह्या आमदार निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा आनंदोत्सव आमच्या मतदारसंघामध्ये साजरा होत नाही आहे. प्रत्येक भागामधून फोन येऊन एवढंच सांगितलं जातं आहे की आम्ही तर तुतारीला मतदान केलं होतं आणि असं असताना या निवडूनच कशा आल्या, कारण आठ प्रभागांमधून सगळीकडे हेच वातावरण आहे की या ठिकाणी आम्हाला परिवर्तन हवं होतं, कारण मागच्या पंधरा वर्षामध्ये या आमदारांनी काही काम केलेलं नसताना देखील लोकांना या दिसतही नव्हत्या आणि असं असताना ह्या निवडून कशा आल्या हा खूप मोठा एक प्रश्न आज नागरिकांसमोर आहे. आणि आमदार निवडून आल्यानंतर नागरिकांमध्ये सुद्धा हाच संशय आहे की निश्चितपणे काहीतरी ई व्ही एम मशीनमध्ये गोंधळ घातलेला आहे.
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा संगमेश्वर मतदारसंघातून आपण निवडणूक लढवली. निवडणुकीमधलं एकंदरीत महिन्याभरातलं वातावरण, त्या वातावरणाच्या अनुषंगाने झालेल्या सभा, तरुणांचा असलेला उत्साह आणि ग्रामीण भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा असलेला पाठिंबा, हे सगळं अत्यंत चांगल्या प्रमाणात असताना जो निवडणुकीचा निकाल जो आला तो अनपेक्षित आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीने या पुढच्या काळामध्ये जसं आज पवारसाहेबांनी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे ई व्ही एमच्या संदर्भात काही ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची जी मतं आहेत की जे प्रभाग आमचे स्वतःचे हक्काचे आहेत त्याही प्रभागामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला मतं पडलेत त्याच्यावरती कार्यकर्ते समाधानी नाही आहेत आणि म्हणून या संदर्भात आम्हाला सुद्धा या दृष्टीने पुढची कायदेशीर कारवाई करण्याबाबत पक्षाने जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही पावलं उचलणार आहोत.
अनेक जे निकाल आहेत त्यामध्ये सातत्याने ज्या भागामध्ये आमचं वर्चस्व आहे तिथे सुद्धा आम्ही मागे आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे लोक आहेत तिथे सुद्धा आम्ही मागे आहोत. असा एकही झेडपी गट किंवा गण असा नाही जिथे आम्ही पुढे आहोत. एकोणीसशे ब्याण्णव पासून आम्ही तिथे काम करतो आणि असं कधी घडलं नाही, ते पहिल्यांदा घडलेलं आहे. मग अशी एवढी मोदी साहेबांची लाट चौदाला आली तेव्हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचं माझ्या जिल्हा परिषद सदस्य होती, माझे तिथे चार झेडपी सदस्य होते, पंचायत समिती आमच्याकडे होती. मग असं असताना तिथे आज आम्ही मागे आहोत. अशी कुठली लाट अचानक आली की जी दिसली नाही लोकांना? आणि लोकांचं मत हे आहे की आम्ही मतदान तुतारीला केलंय, परंतु एवढ्या मोठ्या चार एक्केचाळीस हजार मतांनी माझा पराभव होतोय हे लोकांना पडलेलं नाही, तिथल्या प्रशासनाला पडलेलं नाही, तिथल्या पोलीस यंत्रणेला पडलेलं नाही. त्यामुळे हा सगळा संशयाचा प्रकार आहे. माझी मतं आहेत ती समोरच्या उमेदवाराला ट्रान्सफर झालेली आहेत. कसं हे आकडे माझ्याकडे आहे, डाटा सर्वेचा असेल किंवा आम्ही सर्वे केला होता, समोरच्याही लोकांनी सर्वे केला होता आणि जो उमेदवार आहे तो आजच्या आधी झेडपी सदस्य नव्हता, साधा सरपंच नव्हता, त्यांची मिसेस सभापती होती.
मागच्या वीस वर्षात त्यांचा काहीही त्या ठिकाणी संपर्क लोकांशी नव्हता. असा व्यक्ती जेव्हा एक्केचाळीस हजार मतांचा लीड घेतो, एक लाख अकरा हजार मतं घेतो, मग आम्ही मागच्या पाच वर्षात केलेली कामं मग कुठं गेली? लोकांचा जो अप्रोच आमच्याबद्दल आहे, जो जनसंपर्क आहे, एवढ्या मोठ्या सभा आम्ही घेतल्या, रॅल्या झाल्या, मागच्या वीस वर्षामध्ये ज्या सभा झाल्या त्या आत्ता झाल्या. असं असताना सुद्धा जर निकाल अशा पद्धतीने येतो, यामध्ये कुठेतरी आम्हाला संशय येतो. आम्ही केलेलं काम माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या साठ वर्षात तहसीलदार कार्यालय नवीन मी बांधली, दवाखाने नवीन बांधले, अठरा वीस ॲम्ब्युलन्स मी घेतल्या. मला वाटतं माझ्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या आजूबाजूच्या भागामध्ये सुद्धा कुठल्याही आमदाराने स्वतःच्या आमदार निधीमधून अठरा ॲम्ब्युलन्स घेतलेले नाहीत. साडेतीन साडेतीन हजार कोटीची कामं आम्ही केली, ती कोणी केलेली नाहीत. चार तालुक्यामधली नवीन तहसील कार्यालय बांधली सात सात कोटीची, आश्रमशाळा सगळ्या नवीन बांधल्या तीनशे शहाऐंशी कोटीच्या. हे सगळ्या ज्या गोष्टी मी सांगते ह्या रेकॉर्ड आहेत. ॲम्ब्युलन्सचा रेकॉर्ड माझा कोणी आजपर्यंत केलेला नाही. आश्रमशाळा सगळ्या बांधण्याचा रेकॉर्ड माझ्या आधी मंत्री होते, आधी विकास मंत्री, त्यांच्या मुलाला मी पराभूत केलं बावीस हजार मतांनी. त्यांचे सगळे रेकॉर्ड मी मोडलेले आहेत. मागच्या चाळीस वर्षात झालेली कामं मी केली. असं असताना सुद्धा माझा पराभव होतो चाळीस हजार मतांनी, हे मला न पटण्यासारखं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की यामध्ये मॅन व्हर्सेस मशीन हा विषय आहे. लोकांनी आम्हाला मदत दिलीत पण ती त्या ठिकाणी उमटली नाहीत, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्याबद्दल जी काही जी काही लढाई लढायची आहे ती आम्ही लढणार आहोत. पवार साहेबांनी त्यामध्ये सूचना आम्हाला केलेल्या आहेत आणि आम्ही नाउमेद हो न होता लोकांपुढे जाणार आहोत.
ज्या गावात आमचा विश्वास आहे दरवेळेसच्या इलेक्शनला, त्या गावात आम्हाला समज दोन हजार मतदान झाले तर त्या ठिकाणी आमचा पाचशे किंवा दीड हजार असंच प्रत्येक गावात त्या ठिकाणी लीड आम्हाला दाखवायची. आणि हे म्हणजे प्रत्येक म्हणजे पूर्ण राज्यातच हे झालं असं. म्हणजे हे नक्कीच ई व्ही एम मशीनचा हा घोटाळा नक्कीच या पुढं दिसून येतोय.
नगर जिल्ह्यामध्ये महाआघाडीच्या विकास आघाडीच्या शिर्डी आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या दोन्ही जागा चांगल्या मताधिक्यानं आम्ही जिंकलेल्या आहेत. त्या नगर जिल्ह्यात काही महिन्यातच असा कोणता बदल झाला की ज्या ठिकाणी अचानक आमच्या जागा एवढ्या मोठ्या संख्येने पराभूत झाल्या? आज आमच्या बैठकीमध्ये प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला. माझ्या भगिनी राणीताई लंके ह्या निलेश लंकेच्या पत्नी आहेत, ते सगळ्याला माहिती आहे. त्या पारनेर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात अपक्ष उमेदवार, मताची विभागणी होती आणि लंके साहेबांचं पारनेरला चाळीस पन्नास हजारचं लीड लोकसभेला होतं. असं कोणती घटना घडली की ज्याच्यामुळे अचानक राणीताई पराभूत होतात? माझ्या शेवगा पाथर्डी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला अनेक ठिकाणी बूथ लावता आले नाहीत. ज्या ठिकाणी केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच विचाराचे मतदार आहेत त्या ठिकाणी अनपेक्षितपणानं मताधिक्य मात्र भारतीय जनता पक्षाला भेटलं. माझ्या मतदारसंघामध्ये संपूर्ण सर्वे हे आमच्या बाजूने होते. त्या ठिकाणी सगळे गुप्तचर रिपोर्ट आमच्या बाजूने, तीन एक्झिट पोलमध्ये आमच्या बाजूने, ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाबद्दल मोठी नाराजी व्यक्त होत होती आणि ज्या ठिकाणी आमचं प्रभुत्व आहे तिथंच मात्र आम्ही मायनस होतोय. आणि अंदाज केला की आज बैठकीत लक्षात आलं की साठ चाळीसचा रेशो वापरून या ठिकाणी मतदानामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे. आणि म्हणून नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही तीन चार महिन्यात इतकं मताधिक्याचा पराभव होऊ शकत नाही. आज केवळ आमचे रोहितदादा पवार हे साधारणतः पोस्टलच्या मताधिक्यामुळे आले. आज माझ्या मतदारसंघात मी बावीसशेचा मला पोस्टलला लीड आहे आणि तोच साधारणतः एक प्रवाह असतो मतदारसंघामध्ये, परंतु ते मतदान गेले कुठं? आज अनेक कामं आम्ही केलेली आहेत. त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे आमची सगळ्या पद्धतीने बूथ लागले होते आणि भारतीय जनता पक्षाला बूथवरती माणसं नसताना सुद्धा मताधिक्य मिळतंय. जिथं आम्हाला पाचशे मतं मिळाले पाहिजेत तिथं आम्ही अगदी पन्नास आणि शंभर मतावर आलो. हे अचानक कसं घडतं हा मोठा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि म्हणून नगर जिल्ह्याला काही महाविकास आघाडीला लोकांनी पराभूत केलं नाही, महाराष्ट्रातही लोकांनी पराभूत केलेलं नाही. हा संपूर्ण जो काही विजय त्यांना मिळालेला आहे हा केवळ मशीनच्या प्रभावातनं मिळालेला आहे. आता चोरी केलेली आहे, चोर कोण आहे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, पण आता केलेली चोरी सिद्ध करणं हे इतकंसं सोपं नाही हे आम्हाला माहीत आहे. पण चोरी झाली हे मात्र महाराष्ट्राला माहीत आहे आणि चोर कोण आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे.
आपण बघाल की पोस्टलचे जे आहे म्हटल्याप्रमाणे पोस्टलचं जे मतदान आलं त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडी ही आघाडीवर होती आणि अचानक ई व्ही एमचं जेव्हा वोटिंग काउंटिंग चालू झालं तेव्हा अचानक आम्ही मागे आलो.
काउंटिंग.
तर तुम्हाला इलेक्शन घ्यायचं असेल तर पारदर्शक पद्धतीने बॅलेट पेपरवरच इलेक्शन होऊ दे, मग होऊन जाईल दूध का दूध पाणी का पाणी. ज्या ठिकाणी रिकाउंटिंग आपण बघाल, रिकाउंटिंग झाले, एखाद्या उमेदवाराला जर चारशे मतं पडलेली असेल आणि रिकाउंटिंग झाल्याच्या नंतर अचानक तो उमेदवार दोनशेवर येतो, मग त्या म-, म-, मशीनमध्ये जर चारशे मतं असतील तर चारशेच दिसायला पाहिजे, ती कमी जास्त कशी काय होतात? म्हणूनच सर्वसामान्य माणसांचा या ई व्ही एमवर विश्वास राहिलेला नाही. आम्ही सगळे, मी स्वतःसुद्धा आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि ज्या पद्धतीने हे जे काय दडपशाहीचं ई व्ही एमच्या माध्यमातून हे जे काय हुकुमशाही आणण्याचं जे काय, अ, षडयंत्र रचलं गेलं याचं पर्दाफाश करण्याचं काम आम्ही सुद्धा करणार आहोत.
अ, निश्चित रूपाने आपण पाहाल की आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जिथं आमचा सराव आहे, जिथं आम्ही लोकांच्या सुखादुःखात राहिलो आहे, आम्ही अडीअडचणीला धावून गेलो आहे. जेव्हा सत्तेत होतो तेव्हा आम्ही लोकांसोबत होतो, जेव्हा सत्तेत नव्हतो तेव्हा सुद्धा आम्ही लोकांच्या सोबत त्या ठिकाणी काम केलं आहे. पण अशा पद्धतीचं जनमत किंवा अशा पद्धतीचं कौल भेटणं हे बरेचशा लोकांना त्या ठिकाणी मान्य नाही आहे. पण मला एक गोष्ट समजत नाही की जर समजा एखाद्या नेत्याला, पदाधिकाऱ्यांना, उमेदवाराला किंवा जनतेला या ई व्ही एमबद्दल शंका आहे किंवा त्यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल साशंकता आहे. तरी भार त्या तरी भारतीय जनता पक्ष असेल किंवा निवडणूक आयोग असेल, यांचा अट्टहासच काय की नाही आम्हाला ई व्ही एमवरच घ्यायचं आहे. अरे तुम्ही निवडणुका घ्यायला आले, इतक्या हजारो करोडो आपला लाख या ठिकाणी आपल्या हजारो आमचे मतदान आहेत आणि त्या मतदानामुळे तुमचा अट्टहास नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा ई व्ही एम बद्दल बोलतो तेव्हा आपण पाहाल भारतीय जनता पक्षाचे नेते व पदाधिकारी एकदम तुटून पडतात, जसं ई व्ही एमचा निवडणूक आयोगाचं वकीलपत्र या लोकांनी घेतलंय. म्हणून हे सगळं शं-, साशंकता आहे, याच्याबद्दल सगळ्या लोकांना संशय आहे. आणि सर्वसाधारण माणसाचं समजा मत चोरी होत असेल तर निश्चित रूपाने एक ही लोकशाही आहे आणि त्यांना आपला अधिकार मागायची त्या ठिकाणी पूर्ण मुभा आहे. मला एक गोष्ट कळत नाही, आपण कमळाचं फुल आहे, आपण गुलाबाचं फुल देत नाही, आपण त्या ठिकाणी सूर्यफूल देत नाही, आपण दुसरं कुठलं गोबीचं फुल देत नाही, पण आपण त्या ठिकाणी तुतारी आहे तर तिकडे आपण ट्रम्पेट देतो. अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी वर्तन करता. तुम्ही त्या ठिकाणी फ्री अँड फेअर इलेक्शन घ्या, सगळ्यांच्या डोक्यामध्ये कुठल्याही शंका नसले पाहिजे आणि चांगले निवडणुका झाले पाहिजे.
वो ऐसा सूरज है कि कुछ वक्त के लिए बादलों में धुंधला तो हो सकता है, लेकिन उसको छुपाया नहीं जा सकता। आज आज जो मीटिंग हुई उसमें पवार साहब ने साफ साफ हम लोगों को आदेश दिए हैं, गांव-गांव जाना है, तालुका तालुका जाना है। बहुत सारी चर्चाएं हुई जो मुझे लगता है कि मीडिया के सामने बोलने की ज़रूरत नहीं है, लेकिन उन्होंने एक ही आदेश दिया है कि जनता के बीच में रहना है। ई वी एम का जो एक आ, मोटा मुद्दा है उसको लेके कमेटी बना के सेपरेटली डिस्कशन होगा। और आप सबके सामने, जैसे मेरी विधानसभा अणुशक्ति नगर विधानसभा आप देखें, सत्रहवां राउंड तक मैं आगे चल रहा था, उसके बाद सिर्फ ढाई राउंड बचता है। हर राउंड पे मेरी विपक्षी उम्मीदवार को उसके बाद चार सौ वोट मिलना चालू होते हैं। मेरी जो विपक्षी उम्मीदवार थी उनके काउंटिंग एजेंट भाग चुके थे, वो खुद चार बजे तक काउंटिंग पे नहीं आई थी। चाहे तो आप कैमरे की रिकॉर्डिंग जो है निकलवा के देख सकते हैं। तो आ, मुझे लगता है हमारी दो लड़ाइयाँ हैं। एक लड़ाई तो जो ई वी एम को लेकर है जो हम लड़ेंगे, लेकिन दूसरी लड़ाई जो है हम सड़कों पे लड़ने वाले हैं। हमको पूरा यकीन है जिस झूठे वादों के साथ ये महायुति की सरकार बन रही है ये ज़्यादा दिन टिकेगी नहीं। इनमें आपस में इतनी लड़ाई होगी और इन्होंने जो झूठे वादे करके कटेंगे तो बटेंगे के झूठे नारे देके जो लोगों के बीच में जगह बनाई है, मैं पूर्ण विश्वास के साथ कह सकता हूँ आने वाले दिनों में ये एक्सपोज हो जाएंगे। ये यही कहते फिरेंगे जैसे दो हज़ार चौदह में नरेंद्र मोदी जी बोलते थे ना, ये जुमला था वो जुमला था, ये लोगों को यही कहते फिरेंगे। अजीत पवार जी बोलेंगे मैंने नहीं बोला था, फडणवीस ने बोला था। फडणवीस जी बोलेंगे अरे मैंने कहाँ बोला था, एकनाथ शिंदे ने बोला था, वो तो मुख्यमंत्री थे। इन आपस में जो घमासान होगा ये नेचुरलाइज नहीं है, आने वाले दिनों में आपको दिख जाएगा। हम as a party, Rashtravadi Congress party, इस महाराष्ट्र के अल्पसंख्यकों को, मुसलमानों को, दलितों को, बौद्धों को, ओ बी सी समाज को, जितने भी समाज है सबको ये कहना चाहते हैं, कटेंगे तो बटेंगे झूठा नारा था. अगर हिंदू और मुसलमान बटेगा तो ये महाराष्ट्र को काट देंगे, इसलिए महाराष्ट्र को कटने देना नहीं है. जो भी नतीजे हुए वो सबको स्वीकार हैं, लेकिन जो भी आपको बांटने की राजनीति करता है उसको अपने घर पे बुला के साफ साफ ना कह दीजिएगा, क्योंकि महाराष्ट्र जो है छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है, महाराष्ट्र जो है छत्रपति बाबा साहब अम्बेडकर का महाराष्ट्र है. इसको हमें धर्म और जाति के नाम पे बंटने नहीं देना है.